पहा, आज आपल्याला खेळाच्या माध्यमातून, एका कृतीच्या माध्यमातून तीन अंकी संख्या तयार करायच्या. बघा, तुम्हाला एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन तुम्ही वाचले सुद्धा आणि लिहिले सुद्धा. कुठेपर्यंत लिहिले रे? हजार पर्यंत लिहिले आहे की नाही? हजारामध्ये किती संख्या आहेत रे?
तीन.
तीन संख्या आहेत का?
चार चार.
चार संख्या आहेत. मग ती किती अंकी संख्या आहे?
चार.
चार अंकी. पण आपल्याला आज तीन अंकी शिकायचे, एकशे एक पासून नव्याण्णव नऊशे नव्याण्णव पर्यंत. बघा, तीन अंकी सगळ्यात मोठी संख्या नऊशे नव्याण्णव आहे आणि सगळ्यात लहान कोणती आहे? शंभर. बरोबर आहे की नाही?
हम्म.
तर आज आपल्याला शंभर पासून नऊशे नव्याण्णव पर्यंतच्या संख्या वाचायला शिकायच्या. बघा, त्यासाठी आपण काय केलंय, एक पासून शून्यापर्यंतचे कार्ड वापरले संख्या अंकाचे. त्याच्यानंतर हे आपल्याकडे एक मण्याची पाटी होती उज मोजायची, त्यातील मण्यांचा आपण इथं वापर केलेला आहे. आणि मी ही कोणती आकृती काढली रे?
त्रिकोण.
कोणती आकृती काढली? कशावरून कळलं बरं तुम्हाला हा त्रिकोण आहे म्हणून? सांगा बरं.
कारण की त्याला तीन बाजू.
छान, त्याला तीन बाजू आहेत, तीन कोपरे. मी प्रत्येक कोपऱ्यात हे मणी ठेवलेले. काय ठेवलेले?
मणी.
बघा, मी तुम्हाला आता एक अगोदर संख्या तयार करून दाखवणार आहे, तुम्ही ती पाहायची आहे आणि त्या पद्धतीने मला त्याच्यात संख्या तयार करून दाखवायची. बघा, आता पहिल्या त्रिकोणामध्ये बघा इथं किती मणी आहेत रे? मग सांगा बरं, ह्या संख्या कार्ड मधलं मी किती नंबरचं कार्ड घेऊ? तीन नंबरचं घेतलं मी. हा, आता बघा बरं इथे किती मणी आहेत? कि कोणतं कार्ड घेऊ? चारचं. हे किती आहेत मणी? मग सहाचं कार्ड घेतलं. छान. बघा, आता आपण तीन मणी होते म्हणून तीनचं कार्ड घेतलं, चार मणी होते म्हणून चारचं कार्ड घेतलं आणि सहा मणी होते म्हणून सहाचं कार्ड घेतलं. बालमित्रांनो, आता आपण संख्या कशी तयार करायची ते पाहणार आहोत. बघा, समजा मी चार पासून संख्या तयार करायला सुरुवात घेतली. मी अगोदर चार घेतले, नंतर तीन घेतले आणि नंतर सहा घेतले. वाचा बरं संख्या. चारशे. छान. बघा, ही एकच संख्या तयार होत नाही, तर अशा त्रिकोणापासून जास्तीत जास्त आपल्याला संख्या तयार करता येतात. जर आपण क्रमवार संख्या घेतल्या, उजवीकडून संख्या अंक घेत घेतलो आणि डावीकडून घेत गेलो तर आपण किमान सहा संख्या तयार करू शकतो आणि जास्तीत जास्त आपण त्यापेक्षाही करू शकतो. आता बघा, अगोदर आपण चार अंक घेतला, नंतर तीन घेतला, नंतर सहा घेतला. आता आपल्याला अगोदर अंक घ्यायचा आहे तीन. पहिला तीन घेतला, दुसरा कोणता घ्यायचा? सहा आणि शेवटी घ्यायचा चार. वाचा बरं संख्या. इकडून संख्या वाचायची.
किती? तीनशे. आता बघा, सहा संख्या अगोदर घ्यायची आपल्याला, नंतर चार घ्यायचे आणि नंतर तीन घ्यायचे. वाचा संख्या. छान. बघा, याप्रमाणे आपण संख्या घेत गेलो. आता आपण याप्रमाणे सुद्धा संख्या घेऊन संख्या तयार करू शकतो. कळालं तुम्हाला संख्या कशी तयार करायची? आता आपण दुसरा एक गो त्रिकोण काढलेला आहे, त्याच्या माध्यमातून कशी संख्या तयार करायची ते पण एकदा पाहूयात. आणि नंतर बालमित्रांनो, जशा मी कार्डचा वापर करून संख्या तयार केल्यात तशा तुम्ही सुद्धा संख्या तयार करून मला सांगायच्या आहेत. बघा किती अंक आहेत इथं, मणी किती आहेत?
सात.
पॉज करू. बघा हे लाल किती मणी आहेत?
सात.
सात. मग आपण सातचं कार्ड घेतले. पिवळे किती मणी आहेत?
पाच.
पाचचं कार्ड घेतले. इथं मणी आहेत का रे?
नाही.
काहीच मणी नाही तिथं. म्हणजेच कोणता अंक असेल बरं?
शून्य.
शाबाश. कोणता अंक असणार आहे? बघा आपण शून्याचा अंक घेतलाय. बघा आता आपण त्याच्यापासून तयार करू संख्या. कोणता अंक अगोदर घेऊ मी?
सात. सात.
सात. त्यानंतर कोणता अंक घेऊ?
पाच.
पाच. त्यानंतर कोणता घेऊ?
शून्य.
शून्य. वाचा बरं संख्या.
सातशे पन्नास.
आता कोणता अंक पुढे घेऊ?
पाच.
पाच. सात कुठे घेऊ? दोन नंबरला घेऊ का तीन नंबरला?
दोन.
दोन नंबरला. वाचा संख्या.
पाचशे सत्तर.
बघा ह्याच्यात आपल्याला एकक, दशक, शतक लक्षात आलं? स्थान त्यांचं, ह्याचं एककाचं स्थान आहे, ह्याचं दशकाचं आणि ह्याचं शतकाचं स्थान. आता मी सात एककाच्या ठिकाणी नेले आणि शून्य दशकाच्या ठिकाणी आणले. वाचा बरं संख्या.
पाचशे सात.
पहा आता मी शून्य शतकाच्या ठिकाणी घेतलंय. किती संख्या तयार झाली रे?
सत्तावन्न.
सत्तावन्न. मग ही दोन अंकी झाली का तीन अंकी?
दोन.
कारण शतकस्थानी जर शून्य आला तर ती दोन अंकी संख्या तयार होते. मग तीन अंकी संख्या तयार करताना जर शून्य असेल तर आपल्याला ती शतकाच्या ठिकाणी घेता येणार आहे का? कारण तो जर अंक शून्य घेतला तर आपली तीन अंकी संख्या तयार होणार नाही. म्हणून ह्या शून्याचं स्थान दशक आणि एकक याच ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. कळालं तुम्हाला ज्यावेळेस शून्य येतो त्यावेळेस कशा प्रकारे संख्या तयार करायची? आता तुम्ही प्रत्येकाने ह्या मणी मोजायचे, तो संख्या कार्ड घ्यायचा आहे आणि त्याच्यावरून संख्या तयार करायची. करणार सगळेजण? चला आता आपण संख्या तयार करू. गौरव आपल्याला आता एक तीन अंकी संख्या तयार करून दाखवणार आहे. बघा हे कार्ड त्रिकोण बघायचं आणि कार्ड घ्यायचे. बघ तो त्रिकोण बघितलास? चल घे कार्ड. आठ.
छान. बघा, त्यांनी कार्ड घेतलेत. आता संख्या तयार करून दाखव. वाचायची संख्या.
दोनशे अठरा.
चला करा आणखीन.
एकशे बारा. आठशे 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 बारा.
नीट पहा. हा, चला आता दोन अगोदर घे, त्याच्यानंतर एक घे, आठ घे, त्याच्यानंतर शेवटी एक घे.
दोनशे एक्क्याऐंशी.
दोनशे.
एक्क्याऐंशी.
छान.
तीन टुके एक.
हम्म
सहाशे त्रेचाळीस.
छान.
चारशे त्रेसष्ट. तीनशे त्रेचाळीस.
छान. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला छानपैकी तीन anki sankhya तयार करता यायला लागल्यात. आता बालमित्रांनो, अशाच नवीन नवीन कृतीद्वारे तुम्ही छान तीन anki sankhya तयार केल्यात आणि आपण वहीत सुद्धा आता या पद्धतीने अंक काढून त्याच्या संख्या तयार करू शकतो. पहा, मी तुम्हाला एक अंकाचं पण उदाहरण सांगणार आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही वहीमध्ये तीन anki sankhya तयार करायच्या आहेत. पहा, आता आपण मण्याऐवजी आणि कार्डाऐवजी डायरेक्ट अंक लिहिलेत, तर अंकापासून कशा प्रकारे संख्या तयार करायची ते पहा.
तीनशे अठ्ठावन्न.
छान. श्रावणी तू कर.
पाचशे त्रेचाळीस त्र्याऐंशी.
छान. श्रुती.
आठशे पस्तीस.
छान. बघा, तिघींनी पण तीन अंकाच्या वेगवेगळ्या संख्या तयार केल्या, तशाच आणखीन तीन पण संख्या छान पद्धतीने तयार करता येतात. आता दुसरा त्रिकोण आहे, त्याचा देवांश संख्या तयार करायची.
नऊशे सोळा.
हम्म. आर्यन, त्याच अंकाची दुसरी नवीन संख्या तयार करायची आहे.
सहाशे एक्क्याण्णव.
हम्म. गौरव, त्याच तीन तीन अंकाची परत नवीन एक संख्या तयार कर.
सहाशे एकोणवीस.
छान. बघा, तुम्हाला छान पद्धतीने संख्या कशा तयार करायचं हे कळालं आहे आणि हाच स्वाध्याय आपल्याला आता वहीमध्ये छानपैकी पूर्ण करायचा आहे. सगळ्यांना समजलं तीन अंकी संख्या कशा तयार करायच्या? जितक्या जास्तीत जास्त तीन अंकी संख्या तयार करता येतील तेवढ्या बालमित्रांनो तुम्ही आता करायच्या आहेत. करणार मग सगळे? करायच्या हे समजलं आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त तीन अंकी संख्या आता तयार करायची. समजलं सगळ्यांना? सगळ्यांनी खूप छान संख्या तयार केल्या, त्याबद्दल सगळ्यांनी स्वतःला छान शाबासकी घ्यायची आहे.